Kolhapur महापालिकेच्या इतिहासात प्रथमच भाजपचा महापौर होण्याचा मान रुपाराणी निकम यांना मिळालाय. महापौर रुपाराणी निकम यांना प्रशासकीय कामकाजाचा चांगला अनुभव आहे. त्यामुळं त्यांच्या हातून Kolhapur शहराचा नियोजनबद्ध विकास होईल अशी अपेक्षा माजी आमदार महादेवराव mahadik यांनी व्यक्त केली. राजाराम कारखाना कार्यस्थळावर झालेल्या सत्कारावेळी ते बोलत होते. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रथमच महायुतीला सत्ता मिळाली आहे. अपेक्षेनुसार महायुतीत सर्वाधिक म्हणजेच 26 जागा मिळालेल्या भाजपला महापौर पद मिळालंय. भाजपच्या आणि mahadik गटाच्या रुपाराणी संग्रामसिंह निकम यांना पहिल्या महापौर होण्याचा मान मिळालाय. या पदावर संधी दिल्याबद्दल महापौर रुपाराणी निकम आणि संग्रामसिंह निकम यांनी आज छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्यावर जाऊन माजी आमदार महादेवराव mahadik आणि खासदार dhananjay mahadik यांचा सत्कार केला. यावेळी माजी आमदार महादेवराव mahadik आणि खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते महापौर रुपाराणी निकम यांचा सन्मान झाला. संग्रामसिंह निकम यांनी mahadik कुटुंबियांना नेहमीच साथ दिली आहे असे उद्गार खासदार dhananjay mahadik यांनी काढले. महापौर रुपाराणी निकम यांनी 2015 ते 2020 या कालावधीत महापालिकेत चांगली कामगिरी केली असल्यानं त्यांना प्रशासनाचा चांगला अनुभव आहे. शहराच्या सर्व प्रश्नांची जाण महापौर निकम यांना असल्यानं शहराच्या विकासात त्या महत्त्वपूर्ण योगदान देतील असं माजी आमदार महादेवराव mahadik यांनी सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक संजय निकम, इंद्रजित जाधव, राजू सावंत, सतीश देसाई, रघुनाथ पाटील, यशोराज पाटील, अर्जुन पाटील, नितीन लोहार उपस्थित होते.